मेरे कान्हा को गैया चराए, गैया चरावे जब गैया चरावे, जब मेरे श्याम जी गैया चरावे, जब मेरे श्याम जी गैया चरावे, ग्वाल और ग्वालियन बन रह जाऊंगी, मैं तो अपने श्याम की दीवानी बन जाऊंगी. अरे बोल, वाह रे भाई, वाह, जय हो, हरि बोल. जब मेरे राधा, जब मेरे कान्हा जी होली खेलेंगे, होली खेलेंगे मेरे होली खेलेंगे, जब मेरे कान्हा जी होली खेलेंगे, होली खेलेंगे मेरे होली खेलेंगे, जब मेरे कान्हा जी होली खेलेंगे, जब मेरे कान्हा जी होली खेलेंगे, राधा बन के कान्हा के संग में न जाऊंगी, मैं तो अपने श्याम की दीवानी बन जाऊंगी, मैं तो अपने श्याम की दीवानी बन जाऊंगी. भगवान कृष्ण किंवा गीतेमध्ये म्हणतात पितामह जगतो माता धाता पितामह, या पूर्ण जगाचा निर्माता मीच आहे, उत्पत्ती स्थिती लय करणारा मीच आहे, माझ्या निमित्तानं सगळं जग तयार होतं. आता एक लक्ष द्या, एक लक्ष द्या. जर आपला पिता या ठिकाणी आपले वडील जर देव असेल तर आता एक उदाहरण मी सांगतो. मुलगी तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, आहे की नाही? मी बोललोही होतो मुलगी पाहिजे, आता तो विषय नाही, आता फक्त विषय समजून घ्या. मुलगी तुम्हाला आहे, मुलगी मला आहे. आपल्या मुलीने लहान असताना दोन चार पाच वर्षाची असताना तिने हजार कपडे घातले काय आणि ती बिगर कपड्याची फिरली काय? विजयभाऊ, आपल्या मनामध्ये आसक्ती किंवा विषय निर्माण व्हायला पाहिजे का? आणि झाला तर झाला तर तो बाप म्हणण्याच्या लायकीचा नाही. आलं का लक्षात? एक निरागसपणाने आपण त्या मुलीचं कौतुक करतो. तिने हजार कपडे घातले तरी त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये जो भाव असतो तोच असतो, आणि तिनं एकही कपडा घातला नसेल तरी आपल्या मनात अंतःकरणात जो भाव आहे तोच असतो. म्हणून आता ऐका, बाप या ठिकाणी भगवान आहे आणि त्या सगळ्या गोपिका जर त्या ठिकाणी त्यांच्या मुलीच आहे, तुम्ही सुद्धा त्यांची मुलं आणि मुलीच आहे, तर मग आपण देवासमोर हजार कपडे घातले काय आणि विना कपड्याचा आपण देवासमोर वावरलं काय? काय चुकलं? चुकलं का? जाऊ दे, अजून दुसरं सांगतो, अजून दुसरं सांगतो. चला ठीक आहे, तुम्ही म्हणा चला देव नाही, चला चला. देवाने ज्यावेळेस वस्त्रहरणाची लीला केली होती त्यावेळेस देवाचं वय होतं चार ते पाच वर्ष. किती वर्ष? चार ते पाच वर्ष. आज सध्या लोक चंद्रावर गेले, मंगळावर गेले, शनीवर जाणार आहे, सूर्यावर काही जाणार नाही, घाबरू नका. सगळ्या ठिकाणी आपण जाणार आहे. सॅटेलाइटद्वारे जगातल्या प्रत्येक कान्या कोपऱ्याची घाण आपल्या खिशामध्ये सध्या. काय म्हणतोय मी? हे जगातल्या कान्या कोपऱ्यातली घाण आपल्या खिशात आहे. एवढं जग डेव्हलप झालंय, मानसिकता मुलांची मुलींची सगळी बदलली आहे. तरी सुद्धा मला काय सांगायचं, माझा भाव ओळखा, तरी सुद्धा चार मुला चार वर्षाच्या मुलाला बोलवा आणि त्याला एक स्त्री एक पुरुष यांच्याबद्दलला जर भेद विचारला तर सहसा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव बालकांना याचं उत्तर देता येत नाही. म्हणजे एवढं सॅटेलाइटद्वारे घाण जगात जगाच्या आपल्या खिशात आहे, एवढं जग डेव्हलप झालं तरी सुद्धा आजच्या लहान बालकाला, चार वर्षाच्या मुलाला स्त्री आणि पुरुषातले भेद कळत नाही. मग समजा देव तर चार वर्षाचा होता ना, मग काय चुकलं?